नमस्कार शेतकरी मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण यू एस सत्तर सदुसष्ट या कापसाच्या व्हरायटीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यू एस सत्तर सदुसष्ट ही व्हरायटी यू एस ॲग्रीसीड या कंपनीची आहे. या व्हरायटीचा कालावधी जवळपास एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा कालावधी या व्हरायटीचा आहे आणि याची लागवड आपण मे आणि जून या दोन महिन्यात आपण या यू एस सत्तर सदुसष्ट व्हरायटीची लागवड करू शकतो. आणि आता आपण बघूयात ही व्हरायटी लावण्यासाठी जमीन कशी पाहिजे. तर ही व्हरायटी लावण्यासाठी जमीन मध्यम, हलकी आणि चांगली अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हे वाण चांगल्या प्रकारे येतं. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण जिरायत आणि बागायत या दोन्ही भागामध्ये हे वाण चांगल्या प्रकारे येतं. म्हणजे पावसाच्या पाण्यावर किंवा खालच्या पाण्यावर सुद्धा हे वाण अतिशय चांगलं येऊ शकतं. या वाणाच्या बोंडाची साईज ही पाच पॉईंट पाच ग्रॅम किंवा सहा ग्रॅमपर्यंत भरते. साधारणपणे बाकीच्या वाणापेक्षा या वाणाच्या बोंडांची साईज चांगली आहे. या वाणाच्या धाग्याची लांबी तीस ते एकतीस सेंटीमीटरपर्यंत भरते. या वाणाच्या झाडाची उंची एकशे पंचावन्न ते एकशे सहासष्ट सेंटीमीटरपर्यंत असते. या वाणाच्या झाडात पाच पाती बोंडांची संख्या जवळपास साठ टक्क्यापर्यंत असते. आता आपण हे वाण लागवडीसाठी किती अंतर लागते ते आपण पाहूयात. दोन ओळीमधला अंतर जवळपास चार फूट असला पाहिजे आणि दोन झाडामधील अंतर जवळपास दीड फुटापर्यंत असलं पाहिजे, जेणेकरून हे वाण चांगल्या प्रकारे वाढेल. या वाणाच्या झाडावरील एक फळफांदीवर जवळपास आठ बोंड असतात, त्यामुळे बोंडांची संख्या वाढते आणि उत्पन्नात सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होते. या वाणाला म्हणजेच यू एस सत्तर सदुसष्ट या वाणाला बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी असतो. या वाणाला रोगाचा अटॅकसुद्धा कमी असतो आणि वेचणीला पण अतिशय चांगला आहे. आपण जर चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट करून हे वाण लावलं तर आपल्या एकरी जवळपास पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आपल्याला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.